ऐक ना किरण, एवढं काय झालं मान मोडायला? अरे बोलायसाठी तर थांबलो ना मी तुझ्यापाशी.
बोल ना.
अरे मला तू पहिल्यापासून लय आवडते आणि हे सांगायसाठी वेळच नाही मिळाला असा. आता त्यासाठी तुला डायरेक्ट मध्येच अडवलंय आता. आणि तुला एक सांग का, तुला एवढं फॉलो करतो मी, तू घरून निघताना जेवढ ड्रेस घालेन का त्याच कलरचा ड्रेस मी घालतोय. अजून काय फॉलो करायला पाहिजे सांग?
माझ्या घरावर टपून असतो काय तू?
प्रेम आहे त्याला काय आता टपून असण्यासारखं? माणसाला आवडतं एकच माणूस, प्रेम एकदाच होतं आणि मला ते तुझ्यावर झालेलं आहे.
एकदाच होतं.
मग
मला असं कानावर आलं तुला ती प्रीती आवडत होती.
नाही ना, तुला काय, तुला गैरसमज आला असेल काही, असं काहीच नाहीये. पहिल्यापासून फक्त तूच आवडते आणि तुझ्यावरच लक्ष आहे माझं. आणि तुला पण मला असं वाटतं की तुझं पण माझ्यावर आहे, पण तू कधी असं बोलायचा प्रयत्न बी नाही केला.
असं कोण म्हणलं तुला?
जाणवतं की माणसाच्या स्वभावातून, माणसाच्या बोलण्यातून.
अच्छा, असं काही आहे का?
आहे ते आहे.
बर, मग एवढा वेळ का लावला तू बोलायला?
घाबरतोच मी तुला.
बापरे, मी काय मारणार होते तुला?
नाही ना, माणसाला अशी गमानाची भीती वाटते, तशी नको वाटत मला.
मग एवढी?
मग आणि तुला टाइमपास करणार आहे का वाटतो का असं माणस?
तसा नाही वाटत बरं का तू.
मग
पण मला प्रपोज केलं, समजा मी होकार दिला, मग पुढं माझ्या घरच्यांना विचारायला येशील?
येईल ना मी, तू फक्त हा म्हण, बाकी सगळी तयारी मी करतो.
बर.
आणि आपलं हे लग्नाचं प्रेम असेल
काय असं मुलांचं नसतं रे, मुलं टाइमपास करतात.
त्यातलं मी नाहीये ना, तुला ते जाणवत पण असेल.
आता ते जाणवतंय मला, त्याच्यामुळे मी पण प्रेम केलं तुझ्यावर, उगीच नाही केलं मी. पण माझ्या घरच्यांपर्यंत येशील का तू?
येईल ना मी नक्की.
नक्की?
बरं ऐक ना, मग कधी भेटायचं आपण परत?
हं?
एक तर तू अशी भेटत पण नाही.
बरं, भेटू ना आपण परत. योगाला तर भेटू. प्रेम आहे म्हणल्यावर देवच आपल्याला भेटून बरोबर.
थोडा थोडा वेळ काढ माझ्यासाठी पण. बरं तेवढा नंबर देईन तुला, तेवढं बोलणं होईना आपलं. नाही भेट झाली तर आपलं फोनवरच का होईना.
नंबर नाही देत मी तुला, तू माझा नंबर मिळवण्याचा प्रयत्न कर, पाहू तुला भेटतोय का नंबर माझा.
असं असतं का प्रेमात?
असंच असतं प्रेमात, पाहायचं असतं किती तळमळ असते समोरच्याची. लगेच असं मी सगळं दिल्यावरती मग उपयोग नाही ना त्याचा. बरं चल बाय.
अरे कुठं निघाले ते? मी बोलासाठी थांबलोय आणि तुझी गाडी चालली नुसते.
गायचं नाही, उशीर झालाय मला.
एवढंच काय सांग, मी सोडतो ना तुला कॉलेजला.
तू नको बाबा,
काय झालं त्याला?
नको, उगीच नको. आऊचा भाऊ व्हायचा कॉलेजमध्ये. मी जाते माझी, जाण्याचं नाही काही. हो.
लोकांसाठी आपलं प्रेम कशाला दाबायचंय?
खरंय तुझं सगळं म्हणणं खरंय, पण आपलं प्रेम लगेच नको लोकांमध्ये व्यक्त करायला, आपलं आपल्या आपल्यात राहू दे.
मग खरं मेसेज करशील?
खरं. नाही, तू नंबर मिळव ना माझा.
नाही, मी करतो ना आधी नंबर मिळून तुला मी मेसेज टाकतो, तुम्हाला रिप्लाय कर फक्त.
आधी नंबर मिळव, मग बघू पुढचं पुढं आपण.
बर,
माझा नंबर मिळवणं एवढं सोपं नाहीये. तू 3 वर्ष थांबलाय मला विचारायला म्हणल्यावरती काहीतरी आहे.
काहीतरी आहे.
नंबर नाही भेटायचं तुला सहज. बघ तू भेटल्यावरती कर मेसेज, मी देते तुला रिप्लाय.
बरं चालतंय, चालतंय, चाल, बाय.
जाऊ, बाय.